बातमी येते ayush komkar प्रकरणामध्ये आता सगळ्यांना जी आहे ती पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. याची संदर्भातली पुढची सुनावणी जी आहे ती 15 सप्टेंबरला होणार आहे. हे प्रकरण गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात सातत्याने गाजलेलं होतं आणि या प्रकरणामध्ये आता आरोपींना पोलीस कोठडी 7 दिवसांची सुनावण्यात आली आहे. andekar टोळीचा म्होरक्या Bandu Andekar 6 जणांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने काल रात्री उशिरा अटक केली. buldhana ला पळून जात असताना गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला अटक केली. Bandu Andekarची मुलगी आणि 2 नातूही याच्यामध्ये असल्याची माहिती आहे. पोलिसांनी सतत 3 दिवस पाळत ठेवून Bandu Andekarच्या मुसक्या आवळल्या. Bandu Andekarसह Swaraj Wadekar, Tushar Wadekar या दोघांची आई आणि इतर दोघांना पोलिसांनी अटक केली.
andekar Komkar टोळीतील हिंसक संघर्षाला ऑक्टोबर 2023 मध्ये सुरुवात झाली. पुण्यातील Ganesh पेठेत andekar टोळीकडून Komkar टोळीचा गुंड Nikhil Akhadeची हत्या झाली. हातोडा, लोखंडी गज आणि स्क्रूड्रायव्हरनं वार करून साहिलची निर्घृण हत्या करण्यात आली. हत्येतील आरोपी yash patil आणि amit patole 17 वर्षांचे म्हणजेच अल्पवयीन होते. त्यांची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. मात्र थोड्याच दिवसात ते पुन्हा बाहेर आले.
आता पुढची